शाळा जसा लावी ती लळा माऊली आपुल्या बाळा शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊली मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत काय फोन असलं किती शाळेतच मिळत मला सांगा शिक्षण नक्की काय असलं काय कोणी असलं तिथे शाळेतच मिळत शाळा एक ज्ञान मंदिर भविष्य बालकाल आहे बालकाला देशाचा उत्तम आधारस्तंभ निर्माण करणार ज्ञान घेण्या हर दिन बालक शाळेत येते ज्ञानाची शिरोली घेत घेते आपण त्यांच्या पंखाना